आपला प्रश्न पडतो की bahi Cutting करताना घडी कितीची घ्यायची. 6ला 1 रेघ कमी तर 12 आपण धरून चालूया. तर सून करायचे म्हणजे साधारण बघा इथं इथं मिळतं जुळतं माप आलेलं आहे. इथं सुद्धा मी 1.5 इंचावर एक खून करणार आहे आणि इथं 10 इंचावर. तर चला तर मग आपल्याला bahi Cutting कशी करायची ते दाखवते.
तिथं 30 रुपये कमवतात तिथं 210.
बाहीला सुद्धा जर तुमच्या चुन्या तर या पद्धतीने आपल्याला आता bahi Cutting करायचे. तर जी पण तुमची साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे बाहीच्या घडीला. बऱ्याच मैत्रिणींना आपला प्रश्न पडतो की bahi Cutting करताना घडी कितीची घ्यायची. तर अगदी साधं सोपं मी गणित सांगते. जी पण तुमची चेस्ट आहे अप्पर चेस्ट त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. आता इथे माझे अप्पर चेस्ट ब्लाऊजचे आहे 34, त्याचा मी चौथा भाग घेतलेला आहे 8.5 आणि तिथून पाठीमागे 1.5 इंचावर एक खून करायचे. जर तुमच्याकडे बायसेपचं माप नसेल तर तुम्ही 1.5 इंचावर खून करून घ्यायचे. आणि जर बायसेपचं माप असेल तर कसं टाकायचं बघा. आता माझ्या या कस्टमरचा बायसेप आहे 11.75, 11.75चे निम्मे येतात 6ला 1 रेघ कमी तर 12 आपण धरून चालूया. तर 6 आले, त्यामध्ये आपल्याला काय करायचंय अर्धा इंच लूजिंग द्यायचंय म्हणजे 6.5 वर आपल्याला ही बायसेपची खून करायची. म्हणजे साधारण बघा इथं इथं मिळतं जुळतं माप आलेलं आहे. आता इथे एक आपल्याला सरळ रेघ ओढून घेऊया अगोदर, कारण कापड वर खाली असू शकतं. जसं की इथं बघा रेड खाली आहे आणि ब्लॅक वरती आलेलं आहे, त्यामुळे इथे सरळ रेघ अगोदर मारून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला इथे 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचे असतात, खाली 1.5 इंच आणि वरती अर्धा इंच लागणार आहे. तर आपल्याला 10 इंचाची बरोबर कटिंग करायची, कारण 8 इंच उंची तयार पाहिजे बाहीची. तर टोटल आपली 10 इंचावर खून करून घेतलेले. इथं सुद्धा मी 1.5 इंचावर एक खून करणार आहे आणि इथं 10 इंचावर. असा हा आपला पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा अगोदर. तर इथे आपल्याला बायसेपवर अशी उभी रेघ मारून घ्यायची.
नाही काही नाही.
नंतर आपल्याला इथे टाकायचा आहे मुंड्याचा अर्धा. तर मुंडा आहे 16.5, त्याचे निम्मे येतात 8.25. तर या कोपऱ्यामध्ये असा टेपचा कोपरा लावायचा आणि 8.25 जिथे येतात तिथे आपल्याला खून करून घ्यायचे. तर इथं आलेलं आहे बायसेप आपला इथं आला. तर इथून खाली उंची बघून घ्यायची तर 4.75 येते.
त्यानंतर इथे टाकायचं आहे दंडघेर. दंडघेर आहे 11.5. 11.5चे निम्मे येतात 5.75. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपली ही कटिंग होणार आहे. इथून आपल्याला हे तिरकस रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर या 4.25चे हाफ करून घ्यायचे. नंतर इथून याचे हाफ करून घ्यायचे आणि या हाफवर बरोबर 0.75 इंच वरती. ही एक दुसरी पद्धत मी तुम्हाला याची दाखवते. आणि दुसऱ्या साईडला असा फ्रेंच कर्व आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे आणि पुढच्या भागाचा मुंडा आपल्याला इथून अशा पद्धतीने ही मुंड्याची आखणी करायची आहे. नंतर आपल्याला इथून इथपर्यंत अशी ही फिटिंगची लाईन ओढून घ्यायची आहे. अशी ही bahi Cutting आपली पूर्ण झालेली आहे. आता ही कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपल्याला हा फोल्ड असा उघडून घ्यायचा आहे. बरोबर दोन दोन पदर आलेत का बघून घ्यायचंय, चेक करायचंय आणि बरोबर बाही अशी व्यवस्थित उघडून आपल्याला हा पुढच्या भागाचा सुद्धा मुंडा छाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची सुद्धा कटिंग झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी दाबा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या.